अंधश्रद्धा निर्मूलन वैज्ञानिक दृष्टिकोन प्रबोधन समितीतर्फे समाजासाठी भरीव कार्य करणाऱ्या संस्था आणि व्यक्तींना दरवर्षी राज्यस्तरीय जिजाऊ पुरस्कार दिला जातो. यावर्षी या पुरस्कारासाठी लासलगाव येथील सचिन आत्माराम होळकर यांची निवड करण्यात आली आहे. होळकर यांचे कृषी तसेच सामाजिक क्षेत्रातील योगदान आणि भरीव कार्य बघून त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सादर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रीय संरक्षक राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, Nashik परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रताप दिघावकर, मराठा विद्याप्रसारकचे अध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे, जिल्हा बँकेचे माजी चेअरमन राजेंद्र भोसले, भाजपचे जिल्हाध्यक्ष सुरेश निकम, मालेगावचे आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेश निकम, मालेगावच्या उपमहापौर ॲडव्होकेट ज्योती भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. सचिन होळकर हे सुवर्णपदकासह कृषी पदवी प्राप्त शेतकरी असून शेतीविषयक त्यांचे आजवर 500 पेक्षा अधिक लेख, 5 पुस्तके प्रकाशित झाली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांसाठी ते समाजकार्य करत आहेत. राज्यातील हजारो शेतकरी त्यांच्याशी नेहमी जोडलेले असतात. या व्यतिरिक्त इतर अनेक प्रकारे शेतकऱ्यांसाठी न्याय हक्क देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन शेकडो प्रस्तावांतून त्यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमासाठी सचिन होळकर यांच्यासोबत त्यांची पत्नी सौ चैताली होळकर, मुलगा चैतन्य होळकर तसेच मित्रपरिवार उपस्थित होता. मालेगाव येथील मराठा दरबार हॉटेलच्या भव्य हॉलमध्ये अत्यंत दिमाखदार सोहळ्यात हा कार्यक्रम पार पडला.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, Nashik.